काळी दौलत खान येथील जुनीच पोलीस सुरक्षा कायम ठेवण्याची मागणी. काळी दौलत खान पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या अतिसंवेदनशील अशी ओळख असलेल्या काळी दौलत येथील जुनी पोलीस सुरक्षा कायम ठेवण्याची मागणी गावकरी, व्यापारी, विद्यार्थिनी, महिला करीत आहे. अतिसंवेदनशील गाव अशी ओळख असलेल्या काळी दौलत येथील मागील 3 वर्षांपूर्वी झालेल्या युवकाची हत्या व जातीय तणाव जाळपोळीच्या घटनेमुळे येथे संचारबंदी लागू करण्यात आली होती. त्यानंतर तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ यांनी काळी दौलत पोलीस चौकीत API सह 13 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून पोलीस वाहन देण्यात आले होती. मात्र मागील काही महिन्यांपासून पोलिसांचा ताफा कमी करण्यात आलाय व पोलीस वाहनही काढून घेण्यात आले. त्यामुळे केवळ 4 ते 5 पोलीस कर्मचाऱ्यांच्या खांद्यावर अतिसंवेदनशील काळी दौलतचा भार आहे. याबाबत गावातील नागरिकांनी शांतता समितीच्या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज आतुलकर, ठाणेदार गोपाल उंबरकर यांना जुनीच पोलीस सुरक्षा कायम ठेवण्याची अनेकदा मागणी केली. मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आले. सध्या काळी दौलत खान येथे पोलीस सुरक्षा ही कमी आहे व पोलीस वाहनही नसल्याने पुढील काळात काही अनुचित प्रकार घडल्यास परिस्थिती आटोक्यात आणण्यास अवघड होईल. सध्या पोलीस सुरक्षा कमी असल्याने गावातील महिला, विद्यार्थिनी, व्यापारी दहशतीत आहेत. त्यामुळे या गंभीर प्रकाराकडे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी तत्काळ लक्ष देऊन दूरक्षेत्र काळी दौलतची जुनीच पोलीस कर्मचारी संख्या व चारचाकी वाहन देण्यात यावे अशी मागणी गावकरी करीत आहे.